मी पहिल्यांदा परळीच्या मायबाप जनतेचे मनापासून ऋण व्यक्त करतो की त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टी आणि रिपाईच्या महायुतीला आज या ठिकाणी कौल दिला आहे जवळजवळ एका दुसरी जागा सोडली तर जवळजवळ सर्व जागा महायुतीच्या आलेल्या आहेत जे अपक्ष आहेत तेसुद्धा या ठिकाणी महायुतीचेच आहेत त्यामुळं फक्त आत्ता एम आय एम आणि पंजा कुठंतरी पुढे आहे दोन जागेवर एवढं कळतं आहे पण जवळजवळ सर्व जागेवर या ठिकाणी महायुतीने विजय मिळवला आणि ऐतिहासिक मताने नगराध्यक्षसुद्धा या ठिकाणी निवडून येतील नाही भाषण कुणी करू दिलं नाही असं आहेत मला कुणी रोखलं होतं भाषण करायला मी एवढंच म्हणलं होतं की याचं उत्तर ज्यांनी ज्यांनी माझ्यावर टीका केली आहे ज्यांनी ज्यांनी माझ्या परडीला बदनाम केलं आहे याचं उत्तर मात्र त्यावेळेस मी दोन तारीख बनलो होतं निवडणूक नामली म्हणून आज एकवीस तारखेला परळीच्या मायबाप जनतेकडून ज्यांनी ज्यांनी आम्हाला बदनाम केलं त्यांच्या तोंडातही चपराक आहे खासदार तळ ठोकून राहिले किंवा इथंच राहिले तरी परळीच्या मायबाप जनतेमध्ये काही फरक पडत नाही नक्कीच आहे की ज्या ठिकाणी महायुतीमध्ये ज्या ठिकाणी महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचं जमलं नाही तिथं मात्र कमळाला विजय मिळाला त्यांचे अभिनंदन हो मी आता निघालोच आहे